जेलरोड परिसरातील नारायण बापू नगर येथील ब्लूबेल शाळेमध्ये शिकणारा आठवीतील विद्यार्थी हा दिनांक 16 फेब्रुवारी रोजी दुपारी 2:30 वाजेच्या दरम्यान शाळा सुटल्यावर बराच वेळ घरी परत आला नाही. त्यामुळे पालकांनी संध्याकाळी 7:30 वाजता उपनगर पोलीस ठाण्यात धाव घेऊन मुलगा बेपत्ता झाल्याची तक्रार दिली आहे. उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, पोलीस निरीक्षक बाबासाहेब दुकळे यांनी घटनेचं गांभीर्य लक्षात घेत तात्काळ तपासाची चक्रे वेगाने फिरवली आहे. दिनांक 16 फेब्रुवारी रोजी रात्री 9 वाजेच्या दरम्यान जेलरोड परिसरातील बेपत्ता झालेल्या मुलाला शोधण्यात पोलिसांना यश मिळालंय. यामुळे परिसरातील नागरिकांनी पोलिसांचे आभार मानले. पोलिसांनी परिसरातील शाळा, शॉपिंग सेंटर आणि नातेवाईक यांच्याकडे चौकशी केली आहे. मात्र सदरील बेपत्ता झालेला मुलगा मिळून आला नाहीये. शेवटी बेपत्ता मुलाच्या मित्राकडे चौकशी केल्यानंतर मुलाचा पत्ता शोधण्यास पोलिसांना यश मिळालंय. पवारवाडी परिसरातील एका कॉम्प्लेक्सजवळ बेपत्ता झालेला मुलगा असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. पोलिसांनी तातडीने तेथे धाव घेऊन मुलाला सुखरूपपणे ताब्यात घेतलंय. वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांनी स्वतः या प्रकरणात लक्ष घातलंय. त्यांनी जेलरोड परिसरातील भागाची पाहणी केली आहे. तसेच इतर आपल्या सहकार्याने देखील कामाला लावलंय. त्यांनी गांभीर्यपूर्वक आणि प्रामाणिकपणाने तपास केल्यामुळे बेपत्ता मुलगा मिळून आलाय. पोलिसांनी दाखवलेली कर्तव्य तत्परता पाहून सर्वांनीच पोलिसांना धन्यवाद देत त्यांचे आभार मानले. पोलिसांनी बेपत्ता मुलगा आणि त्यांच्या पालकांची समजूत काढून पुन्हा असा प्रकार घडू नये याविषयी प्रबोधन केलंय. The Hind न्यूजसाठी सतीश रुपवते, नाशिक.